अरे धर्म विचारून जर जीव घेणाऱ्यांच्या बैलाला, अरे यांच्या बैलाला. जय श्रीराम, जय श्रीराम. धर्मवीर संभाजी महाराज की जय. हिंदू धर्म की जय. आतंक्यांचा, इस्लामिक आतंक्यांचा. जय मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. अरे नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है, बड़वा है. पाकिस्तानच्या बैलाला.
जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
धर्मवीर संभाजी महाराज की जय. हिंदू सनातन धर्म की जय.
जे धर्मा विचारून जे अतिरेक्याने आपल्या हिंदू धर्मातल्या 27 जणांना त्यांनी गोळीबार करून मारलं, त्यांचा पहिला मी जाहीर निषेध करू. त्याचं कारण आहे वेगळं, एक लक्षात ठेवा, ते मोठं षडयंत्र आहे की पश्चिम बंगालमध्ये तिथं हिंदू पलायन व्हायला लागला आहे. हे शब्द लक्षात ठेवा, तिथून हिंदू पलायन व्हायला लागला आहे. तिथं कुठं तर राष्ट्रपती राजवट लागू होईल ही सर्वांना भीती निर्माण झाली होती, कारण की तसं चित्र पूर्ण भारतात निर्माण झालं होतं. महिला कुठंतरी दुसरा वर्ग द्यायचं, त्यासाठी पश्चिम बंगालचं हे इकडं नजर हटवण्यासाठी काश्मीरमध्ये हल्ला केलेला आहे. तिथं 27 जण जरी मेलेले असतील, पश्चिम बंगालमध्ये हजारो हिंदू मेलेले आहेत. एक लक्षात ठेवा, हजारो हिंदू मेलेले आहेत, हजारो हिंदूचं पलायन व्हायला लागलं आहे. ते सरकारला का जाग येत नाही आहे? तिथं त्यांचं लक्ष त्यांनी काढून इकडं काश्मीरकडे, कारण की काश्मीरमध्ये काय झालं तर सगळं जग लक्ष देत आहे. म्हणून या गोष्टीसाठी पहिला मी सरकारला सांगतो की तिथं 27 जण मेले, त्यांची श्रद्धांजली व्हा, त्या अतिरेक्यांना पकडा, त्यांना खलास करा, पण पश्चिम बंगालमध्ये पहिला लक्ष द्या, कारण की तिथं ममता बॅनर्जींनी पूर्ण पश्चिम बंगालला पाकिस्तान करायचं ठरवलं आहे, इस्लामिक राष्ट्र करायचं ठरवलं आहे. भविष्यामध्ये ते पश्चिम बंगाल जसं पाकिस्तान झालं तसं पश्चिम बंगाल होऊ शकतं. त्यासाठी मी त्यांना सांगतो की पहिला पश्चिम बंगालकडे लक्ष द्या. आणि ज्या ज्या या ज्या इस्लामिक आतंकवाद्यांनी हे केलंय, मी त्यांना एकच सांगतो, ते पुस्तक कुठं आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकच सांगितलं होतं, जसं संविधान लिहिलं तसं बाबासाहेबांनी थॉट ऑफ पाकिस्तान लिहिलेलं आहे. हे वाचा, सर्वांनी वाचा थॉट ऑफ पाकिस्तान. त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे इस्लाम काय, या महापुरुषांनी लिहून ठेवलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेलं आहे. हेच महाराज हे लिहून ठेवलेलं आहे, इस्लाम काय ह्याच्यामध्ये आहे आणि हे कधीच भारताचे होऊ शकणार नाहीत. मी तोड चढोजोर सांगतो आणि त्यांचा जाहीर निषेध करतो. पूर्वीपासून त्यांची वृत्ती सोडलेली नाही. त्यांनी 1947ला सांगितले होते की रो के पाकिस्तान लिहिले, अभी हम हंस के हिंदुस्तान लेंगे. त्याचं मकसद आहे 2047पर्यंत हिंदू राष्ट्र करायचं आहे. पण आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त आहे, मावळे जिवंत आहेत. आम्ही त्यांना कधी बी त्यांचं इस्लामिक राष्ट्र होऊ देणार नाही. राहणार तर हिंदू राष्ट्रच होणार, हे लक्षात ठेवा. जय श्रीराम.